शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ नाही म्हणणार मी, आता थंड सकाळ म्हणणार. एवढी थंडी पडली आहे ना, खूप थंडी आहे बाहेर आत्ता, डेंजर थंडी आहे बाहेर. त्यामुळं मी विंडो पण ओपन केले नाहीत अजून. सात वाजलेत तरी पण विंडो मी अजून ओपन केले, सव्वा सात झालेत, ओपन केलेले नाही आहेत, कारण ओपनच करू वाटत नाही, एवढी डेंजर थंडी आहे बाहेर. त्यामुळे उठले, आंघोळ वगैरे केले, फ्रेश झाले. पहिलं जे आहे चहा केला, तर चहा घेणार आहे. आणि रोज चहामध्ये इलायची टाकते मी, पण आज मुद्दामून अद्रक टाकलं आणि थोडं जास्त टाकलं. एवढे आत्ता जस्ट चहा आणलेला तो पण आता नॉर्मल झाला लगेच. आता मी गरम चहा पितच नाही, हा लगेच पिण्यासारखा एवढा गार पण झाला चहा. हां, त्याच्यावरून कळालं असेल तुम्हाला किती थंडी आहे. म्हणजे मी पण याच्या आधी राहिले पुण्यामध्ये, पण खूप डेंजर थंडी आहे आत्ताची. आणि आज माझा भाऊ येणार आहे घरी, काही त्याचं काही काम आहे पुण्यामध्ये, त्यामुळं तो इथं भेटण्यासाठी पण येणार आहे आणि दोन्ही पण होईल. त्यामुळे आता मी कामाला चालू करणार आहे, काम स्टार्ट करणार आहे घरातलं जे काही आहे. पण मला ब्लूटूथ माझी सापडत नाही आहे, क्रियांशनी कुठं ठेवली काय माहिती. तर मला सकाळपासून मी पण शोधते, पण माझी ब्लूटूथ काही मला सापडत नाही आहे. तर मला काय सवय आहे, ब्लूटूथ कानामध्ये टाकायचं, स्टोरीज ऐकत ऐकत मी जेवण बनवत असते. स्टोरीज म्हणजे हॉरर स्टोरी ऐकत ऐकत, कधी हॉरर स्टोरी ऐकते, कधी नॉवेल्सबद्दल असेल रीडिंग ते ऐकते. टाक अजून थोडं टाक, बस बस, सावकाश सांडू नको. किती झालं? अजून एक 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 स्पून टाक, अजून एक, सावकाश, बस बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, बस बस बस. ये बापरे, एवढं नको, खूप झालं, खूप झालं, सोडते मी, कमी करते दोन मिनिट. खूप झालंय, खूप झालं,
नाही थोडं नाही.
बस झालं, बस झालं, ओके. नाही, सावकाश टाक, सावकाश टाक, सावकाश सावकाश सावकाश. हां, राऊंड राऊंड कर, राऊंड राऊंड, दोन्ही हाताने पकडून. तसं नाही,
आता हे आता हे दाखवतो.
असं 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 कर. आधी हे राऊंड तर कर सगळं, पकड. हां, मी करते.
हनी आणि गूळ ते नंतर टाकायचं, एक तर हनी नाहीतर गूळ, दोन्हीपैकी एक, दोन्ही नाही टाकायचं. केलं ना, ठेवलं ना आता, राऊंड राऊंड फिरवून ठेवलं ना आता. आता ते झालं ना मग टाकायचं त्याच्यामध्ये गूळ. तू रोज आधी टाकतो का? हा तर ड्रामा करायला लागला का तू? तुला हा ड्रामा करतो, ड्रामा करतो. जो ठोसा ठोसा देऊ, ठोसा देऊ, मम्मा देऊ दे ठोसा.
तिकडे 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 तिकडे.
चल खाऊ खायला होता, चला.
हा.
पप्पा उठले?
नाही होत ते अजून.
उठलेत ना.
नाही तो थोडंसं झोपेत पद्धत.
आता कधी उठणार आहेत पप्पा?
आता होत नाही.
क्रियांशला खीर बनवायला रोज अशीच तो मदत करतो, त्यालाच करायचं असतं सगळं. आता बनवली आहे खीर आणि आता खीर खाणार आहे तो. हम्म. हे चल ये लवकर क्रियांश, ये रे, ये बाबा, ये ये ये. आता चपाती वग चपाती बनवून झाली आहे माझी, आता भाजी वगैरे बनवायची आहे. भाजीला आता काय बनवायचं चाललं आहे की बघू, चिकन आणतील तर चिकन बनवूया आज. तर आज मी चिकन कसं बनवते ते पण सांगेन, आज मी चिकन कसं बनवते त्याची रेसिपी पण सांगेन, म्हणजे शॉर्टमध्ये सांगेन, प्रॉपर असं रेसिपी नसेल पण थोडक्यात कसं बनवते ते सांगेन आज.
सो फ्रेंड्स, मी तयार झालेलो आहे आणि माझा मेहुणा येतोय, तर त्याचा इंटरव्ह्यू आहे तिकडे वाकडला. तर तो जवळपास आलेला आहे. तर आता मी <clears throat> नाश्ताला काही केले नाही आहे आता.
काय केलेलं बाहेर खाणार आहे नाश्ता? मी काय केलं नाही, काय प्रश्न, बाहेर खाणार आहे.
नाश्ता तर काही केले नाही आहे
हा हा
आणि मला फक्त चहा खारी दिलेली आहे. काल येताना चहा खारी आणलाय.
हे कसं बसलं, हे कसं आलं?
हे कसं बसला लगेचच आगाव. तर लगेच खाऊन घेतो.
आलं लगे गपचूप बसल्या मांडी घालून.
तो आता जवळच आलेला आहे, म्हणजे एकदम खूप जवळ आहे.
मला पण का मला पण गाव
हा, तुला पण खाऊ घालतो का मग सोना?
तू तुझं काम कर, तू तुझं काम, तू तू तुझं.
तर पटकन त्याला जाऊन घेऊन येतो. थोडीशी खायची, थोडीशी, ठुशू ठुशू, थोडीशी नन्ना मुन्ना.
धर
काय ते?
हा, अहो तिथं आहे बघा.
धर आहे रे.
मग जाऊन पटकन लगेच येतो मी आणि कळेल तुम्हाला काय स्पेशल करायला लागले तिनं. भाऊ येत.
सांगितलं मी चिकन करणार आहे आज.
हा हा, तर सांगितली पण होय.
चिकनचा रेसिपी आज म्हणजे मी आज सांगणार आहे चिकन, चिकन कसं बनवणार आहे आज मी सांगणार आहे.
बा, मला माहित पण नाही, मला माहित पण नाही चिकन रेसिपी. अजून चिकन यायची पण पता नाही घरी, तरी सुद्धा मला सांगून म्हणजे कसं भाऊ आल्यानंतर यायचं असेल तर सगळं कसं रेडी असते सगळ्या गोष्टी, हो की नाही?
मी आता आणून दे, आणून दे, मागे लागली किती वेळ झालं.
अं, ठीक आहे, मी करून घेतो.
तिला दे, ती खाते, तिला दे.
तिला अजून चिकन आणून द्यायचं आहे, ठीक आहे.
चिकन आणून दिलं आहे मला आत्ताच. तर आता मी चिकनचं जे आहे सूप बनवणार आहे पहिल्यांदा आणि मग त्याचा रस्सा भाजी बनवणार आहे. पहिला मी सूपसाठी मी सूप कसं बनवते ते पण सांगते आज तुम्हाला. तर सूप बनवायला मी फक्त हिरवं वाटण घेतलं आहे, कोथिंबीर आणि तेजपत्ता. तर चिकनमध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ मी हाताने टाकते कारण मला हाताने अंदाज येतो किती आहे काय. धनेपूड आणि थोडंसं किचन किंग, एकदम नॉर्मल थोडासा येते. दही टाकायचं असेल तर टाकायचं, नाही तर नाही. मी काय होते दही टाकलं, हिरवं वाटण, कोथिंबीर आणि तेजपत्ता, बस, दुसरं काही नाही आहे. परत हळद वगैरे मी टाकत नाही कारण चिकनमध्ये मी ऑलरेडी हळद जास्त टाकलेली आहे, त्यामुळे परत तुपामध्ये हळद वगैरे काहीच नाही टाकायचं. तूप, कोथिंबीर आणि तेजपत्ता एवढंच टाकत असतं, दुसरं काही टाकत नाही. सूप कसं क्रियांश वगैरे पितो ना, त्यामुळं मी सूप बनवताना सूप वापरते. आता हे सगळं एक चिकन मी ॲड केलं आहे आणि आता हे मी एकत्र करून घेते. आता मला एका हाताने नाही मिक्स करता येणार नीट व्यवस्थित, तरी मी ट्राय करते कारण मला याला या वाट पण लक्ष दे नको. कात्री घेऊ नये, लहान मुलांनी कात्री घेऊ नये, शांत बस. साईड बाय साईड क्रियांशकडे पण बघावं लागतं मला. कशाला कट करायचं, काय कट करायचे? कोथिंबीर कट करायची ही नाही घ्यायची, ही आहे ना कट केलेली छोटी नन्नी मुन्नी आहे, घे तुला. तर हे झालं. आता ना याला एक दोन तीन मिनटं झाकून ठेवते. चिकनला स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे ते पाणी सुटल्यानंतर आपण गरम पाणी ॲड करायचं नंतर. मी मी असं करते. झालं, दिसलं? तुझं लक्ष कुठे कुठे असते रे? सगळीकडे लक्ष असते. गपचूप मी याचा लॉलीपॉप इथे लपवून ठेवला होता, त्याला दिसू नये म्हणून तिथून त्याने शोधून काढलंय. हम्म. अजून थोडंसं पाणी सुटलं ना मग त्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करायचं. गार पाणी बिलकुल पण ॲड नाही करायचं. जे काय टेस्ट आहे ना ती सगळी निघून जाते गार पाण्याने. टाकू शकता पण गरम पाण्याने टेस्ट जशी आहे तशी राहते. हे वालं गरम पाणी.
नको नाही तो बाजू पण डोळे जाते माझा.
काय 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 डोळ्यात जाते तुझ्या?
डोळे जाते माझा. हे डोळे जाते.
काय
हे दोन जाते हे.
हे हे कशाला डोळ्यात जाते?
हे.
कांदा नाही चिरत आहे मी, डोळ्यात झाला. हा आता ते भेटलंय, आता गपचूप खायचंय कुठेतरी कोपऱ्यात जाऊन. करू ठीक आहे, दार बंद करू. दार बंद केलं. तर चिकन शिजतं तोपर्यंत थोडीफार भांडी माझी राहिली आहेत आता, ती भांडी मी साफ करून घेते, धुवून घेते भांडी. आणि किचन वन पण थोडंसं हे सगळं झालं आहे मेस, हे सगळं आवरून घेते पटपट. आणि वाटण पण बनवायचं आहे मला, वाटणची पण मी अजून काही तयारी केली नाही. दुसरं वाला वाटण जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ना ते ते पण बनवायचं आहे मला, त्याची पण तयारी करायची आहे. ते पण सांगेनच मी काय करते, शॉर्टमध्ये सांगेन, जास्त लेंदी नाही करणार, शॉर्टमध्ये सांगेन. कांदा एकीकडे भाजून घेते आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी दुसरीकडे. थोडीशी कोथिंबीर काढली आहे, लसूण आणि खोबरं जे आहे भाजून घेतलेलं आहे मी, ते आता खिसून घेते आहे. आणि तिन्ही पण गॅस एंगेज आहेत माझे, इकडे ते कांदा, इकडे आहे चिकन, इकडे आहे पाणी क्रियांशचं. तर आता पटकन मी खोबरं खिसून दुपारी घालते ऊन पडल्यानंतर. आणि सकाळी एवढी थंडी असते की तेवढं सकाळी आंघोळ घालणं म्हणजे नको वाटतं, त्यामुळं थोडं ऊन पडलं ना की त्याला निवांतमध्ये आंघोळ घालत असते. आता हे वाटण करून घेते आणि मग क्रियांशला खाऊ घालणार, मग त्याला तो झोपेल, त्यानंतर भाजी टाकता येईल. चपाती मी ऑलरेडी बनवून ठेवलेली आहे. भाताला काही वेळ लागत नाही, भात लगेच होतो. शूट शूट करतोय तू, तू पण म्हण hello friends, hi friends, hi friends,
Hi friends. Hello friends.
hello friends. बघून बघून शिकतात. आता वाटण मी वाटून घ्यायला लागले आहे बघा. याच्यामध्ये सगळं खोबरं, अजून टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, जे काही मगाशी दाखवलं होतं ना ते सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे आता. आणि आता वाटून घेणार आहे मी मस्तपैकी पटकन. दे रे ते पिलू. वाटण झालं माझं रेडी करून आत्ताच. आणि त्याचबरोबर माझं सूप जे आहे ते पण बनवून झालं. तुम्हाला दाखवते सूप कशा प्रकारे झाला आहे. हे बघा सूप क्रियांशचं.
आणि आता एकीकडे मी लावला कुकर लावलाय, वाटण मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आत्ताच मी भाजी नाही टाकणार आहे, थोड्या वेळाने टाकणार आहे. पहिलं क्रियांशला खाऊ घालणार आहे, कारण त्याला लागली आता भूक. तो आता जेवेल आणि जेवण करणार आणि झोपणार. त्यामुळे त्याला आता पहिलं मी त्याला भरून घेणार आणि मग त्यानंतर मी भाजी जी आहे ना ती टाकणार आहे चिकनची. पहिलं त्याला भरून घेणार आहे. क्रियांशला भरवून झालं आहे आणि आता मी टाकते पटकन चिकनची भाजी किंवा चिकनचा रस्सा, चिकन रस्सा. ते मगाशी जे तुम्हाला सांगितलं होतं वाटण, ते सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि मसाले घेतलेत मी, माझा घरचा मसाला आहे, धणेपूड आहे, किचन किंग मसाला थोडासा, लाल मिर्च पावडर आहे, हा मटन मसाला आहे सुहानाचा, आणि थोडंसं कांदा लसूण मसाला आहे. हा एवढे मसाले आहेत. आणि याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आहे यामध्ये आहे हिरवं वाटण. हिरवं वाटण मोस्टली कोथिंबीर, अद्रक, लसूण याची पेस्ट आहे, ते आहे. याच्यामध्ये पण मी कोथिंबीर टाकलेलीच आहे या वाटणामध्ये पण तुम्ही बघितलं, पण ही स्पेशल अद्रक लसूणची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये टाकते मी हे वाटण आपलं जे वाटलेलं आहे. उद्या ना ठसका येतो, ठसका म्हणून मी उघडलंय. याच्यामध्ये टाकते चिकन, हे टाकलेलं आहे. आणि आता कुठे जायचं, काय झालं तुझ्या पोटाला दुखायला? आता हे ऑलमोस्ट तयार झालंय. आता जेवढं लागेल तेवढं पाणी टाकायचं, जेवढा रस्सा बनवायचा आहे ना तेवढं पाणी टाकायचं. झालं मग चिकनचा रस्सा रेडी झालाय. त्याच्यामध्ये जे सूपचं, मटन सूपचे, चिकन सूप जे होतं सॉरी राहिलेलं होतं ते पण टाकते. पण ते टाकण्याआधी थोडंसं झाकून घेते, चिकन थोडं मसाल्यामध्ये जाऊ दे आणि मग पाणी टाकते ह्याचं जे राहिलेलं आहे सूपचं ते टाकून मग झालं फायनल चिकन is ready.
काय काय घेतली तू?
सगळं थोडं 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 क्लिप घेतलं सगळंच.
चिकन वगैरे ताट लावू लागले. आता आम्ही बसणार जेवायला. तर मेवणा आला होता आमचा ना, आता झालं तिचं इंटरव्ह्यू वगैरे झालं त्याचा. तर जाऊन आला. तर दोघांना खूप भूक लागलेली आहे.
मला पण, मी पण नाही जेवलं, मी नाही जेवलं.
तू पण ना, तू पण बस, तिघं बसू.
हम्म.
तिकडं जेवू मग, तेवढं काय. आता मी जेवायला बसतो, चला लवकर.
आत्ता सगळी कामं झाली माझी आणि जस्ट थोडं निवांत बसली. क्रियांश पण रोज दोन वाजता झोपणारा तो आता पाच वाजता झोपलाय. ते सगळे आले, म्हणजे भाऊ आला, हे आले आणि मग त्यांचं जेवण झालं. आता बाहेर आराम करतात ते जरा वेळ. क्रियांश जस्ट झोपलाय, पाच वाजता झोपलाय तो, आत्ता झोपलाय तो. आता कधी उठतोय काय माहिती आणि रात्री परत कधी झोपतोय काय माहिती. आणि मी पण आता आत्ता रिलॅक्स झाली आहे, सगळं काम आवरलं, घर आवरलं आणि आत्ता थोडं निवांत बसली आहे. वेळ झाली आता चहाची आणि चहा आम्ही घेणार आहे, मी आणि गणेश आम्ही दोघं जण घेणार आहे. विशालला दिला ब्लॅक टी, तो असा चहा पित नाही. आम्ही दोघं घेणार आहे चहा. चहा विथ खारी. आणि क्रियांश अजून पण झोपलाय, सात वाजायला आलेत, तो अजून झोपलेलाच आहे. मी दरवाजा मुद्दाहून ओपन ठेवलाय कारण आवाजाने तर तो उठेल लवकर. जर लवकर नाही उठला तर रात्री परत झोपायला उशीर करेल, त्यामुळं. आणि खारी जेवढं खायचं तेवढं खायचं, जास्त नाही खायचं. मग आता संध्याकाळसाठी जेवणासाठी सगळ्यांना भाजी तर आहे, त्या चिकनचा रस्सा केला होता आहे, तर जेवताना गरम गरम ऑमलेट करेन सगळ्यांसाठी. मग झालं. तर पाणी पण आलं बहुतेक, पाणी पण भरून घ्यायचं आहे. तर त्यावेळेस पण जे शॉर्ट्सचं जे काम होतं माझं राहिलेलं, शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचा राहिला होता, तर ते अपलोड करून घेतला, ते झालं. आता हा vlog पण आज संध्याकाळी बघू, आज किंवा उद्यामध्ये हा पण अपलोड करायचा आहे, आजच करावा लागेल. बाहेर गेले ना दोघं पण, आता दोघं जण पण बाहेर गेलेत, जरा राऊंड मारायला गेलेत. काय झालं, काय झालं? आला लगेच.
जसं शांत बसायची किंवा त्याला जेवणाची वेळ झाली आणि ते जेवायला बसलो आम्ही सगळे. आणि त्याचबरोबर आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत
प्रिया सांग तोपर्यंत काय बाय.
तोपर्यंत
नीट सांग.
Bye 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 bye.
इथे इकडे इकडे इकडं जेवण करून झोपायचं.
झोपायचं.
Bye bye.